नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर लवकरच घटस्थापना होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घटस्थापना कधी आहे, तारीख कधी आहे, घटस्थापनेचा शुभ मुहूर्त, त्याचे महत्त्व काय आहे, कोणता मंत्र म्हणायचा आहे, 9 माळा 9 रुपये 9 नैवेद्य या 9 दिवसात कोणकोणते आहेत, याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पितृपक्ष संपला की सोमवती अमावस्येनंतर नवरात्री उत्सवाला सुरुवात होते. अश्विन महिन्यातील शुक्ल प्रतिपदेपासून शारदीय नवरात्र उत्सवाला प्रारंभ होतो. गणेश उत्सव गेल्यानंतर सगळ्यांना वेध लागतात ते नवरात्रीचे. देशभरात नवरात्रीचा उत्साह मोठ्या धूमधडाक्यात होतो. नवरात्रीच्या 9 दिवसात देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. तसेच अनेक ठिकाणी देवीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करतात, तर घरोघरी या काळात घट बसवले जातात. हिंदू शास्त्रात शारदीय नवरात्रीला विशेष महत्त्व आहे. वर्षभरात 4 नवरात्री साजऱ्या केल्या जातात. त्यात 2 गुप्त नवरात्री असतात, तर उर्वरित 2 पैकी एक चैत्र महिन्यात साजरी केली जाते, तर दुसरी अश्विन महिन्यात. 9 दिवस सुरू असणाऱ्या या नवरात्री उत्सवाच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते, तसेच व्रत देखील केले जातात. जाणून घेऊया शारदीय नवरात्रोत्सव कधी आहे, घटस्थापनेचा शुभ मुहूर्त काय आहे. तर शारदीय नवरात्री 2024 हिंदू पंचांगानुसार यावर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीला शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होईल. यंदा ही तिथी 2 ऑक्टोबरला दुपारी 12 वाजून 18 मिनिटांनी सुरू होईल, तर 4 ऑक्टोबरला पहाटे 2 वाजून 58 मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार शारदीय नवरात्री ही 3 ऑक्टोबरपासून सुरू होईल. तर घटस्थापनेचा शुभ मुहूर्त हा 3 ऑक्टोबरपासून सुरू होणाऱ्या घटस्थापनेसाठी यंदा 2 शुभ मुहूर्त येत आहेत. कलशस्थापना करण्यासाठी सकाळी 6 वाजून 15 ते 7 वाजून 22 मिनिटांपर्यंत मुहूर्त आहे. सकाळचा शुभ मुहूर्त हा 1 तास 6 मिनिटांपर्यंत असेल. अभिजित मुहूर्त हा सकाळी 11 वाजून 46 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 33 मिनिटांपर्यंत असेल. दुपारी तुम्हाला 47 मिनिटांचा शुभ मुहूर्त मिळेल. तर या 9 दिवसामध्ये 9 देवी दुर्गा माताची आपण पूजा करत असतो. तर पहिल्या दिवशी आपण 3 ऑक्टोबर गुरुवार घटस्थापना ही शैलपुत्री देवीची पूजा करतो. दुसऱ्या दिवशी 4 ऑक्टोबर शुक्रवार आहे, त्या दिवशी आपण ब्रह्मचारिणी देवीची पूजा करणार आहोत. तिसरा दिवस हा 5 ऑक्टोबर शनिवारी चंद्रघंटा देवीची पूजा करणार आहोत. चौथ्या दिवशी म्हणजे 6 ऑक्टोबरला रविवारी विनायक चतुर्थी आहे. पाचवा दिवस 7 ऑक्टोबर सोमवार, या दिवशी कुष्मांडाची पूजा करतो. सहाव्या दिवशी म्हणजेच 8 ऑक्टोबरला मंगळवार आहे, स्कंदमाताची पूजा करतो. सातव्या दिवशी 9 ऑक्टोबर बुधवार कात्यायनीची पूजा करतो. दिवस आठवा 10 ऑक्टोबर गुरुवार कालरात्री पूजा करत असतो. त्याचबरोबर शेवटचा नववा दिवस 11 ऑक्टोबर शुक्रवारी आहे, त्या दिवशी दुर्गा अष्टमी महागौरी पूजा शारदीय आहे. दिवस दहावा हा 12 ऑक्टोबर शनिवारी आहे, त्या दिवशी आपण नवमी हवन, दुर्गा विसर्जन, विजयादशमी, दसरा शस्त्रपूजा करत असतो.
तर अशा प्रकारे 9 दिवस आपल्याला 9 देवी दुर्गा मातेची पूजा करायची आहे. तर या दिवशी या 9 दिवसात आपल्याला काही मंत्र देखील म्हणायचे आहेत. तर त्यातील काही मंत्र मी तुम्हाला सांगते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्यामुळे दुर्गा माता तुम्हाला आशीर्वाद देईल, तुमचे सर्व संकटे दूर होतील. त्याचबरोबर तुम्ही जो नवार्ण मंत्र असतो म्हणजेच ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चये हा तुम्ही या मंत्राचा देखील जप करू शकता. आपल्या महाराष्ट्रामध्ये माहूरची रेणुका माता, तुळजापूरची तुळजाभवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी व वणीची सप्तशृंगी अशी देवीची 3.5 शक्तिपीठे आहेत. नवरात्र उत्सव या 9 दिवस येथे मोठी यात्रा भरते. देशभरातून भक्ती या देवीच्या दर्शनासाठी येतात. नवरात्रीचा पहिला दिवस देवीची आदिशक्ती रूप असलेल्या शैलपुत्री मातेला समर्पित असतो. तर या दिवशी गाईच्या दुधापासून बनवलेलं शुद्ध तूप आणि त्यापासून बनवलेले विविध पदार्थ नैवेद्यात अर्पण करावे. त्यामुळे देवी प्रसन्न होते आणि आपले आरोग्य दृढ राहते. तर दुसऱ्या दिवशी जो जो नैवेद्य असतो तर तो आपल्याला साखरेचा नैवेद्य अर्पण करायचा असतो. त्यामुळे आपल्याला दीर्घायुष्य प्राप्त होते. तिसऱ्या दिवशीचा नैवेद्य हा चंद्रघंटा देवीला दाखवला जातो. या दिवशी गाईच्या दुधाचा नैवेद्य अतिप्रिय आहे. शिवाय दुधापासून बनवलेले पदार्थही आपण अर्पण करू शकता. चौथ्या दिवशी आपल्याला स्वादिष्ट अशा मालपोळ्यांचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यानंतर ते गरजू लहान मुलांना खायला द्यावे. यामुळे आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमाताची आपण पूजा करतो. त्यातही केळ्याचा नैवेद्य अर्पण केला तर उत्तम. यामुळे आपले मानसिक आरोग्य सदृढ राहतं आणि बौद्धिक विकास होतो. त्याचबरोबर दुर्गादेवीच्या कात्यायनी रूपाची पूजा सातव्या दिवशी केली जाते, त्यामुळे सहाव्या दिवशी केली जाते. त्यामुळे आपल्याला देवीला मध हा प्रसाद म्हणून द्यायचा आहे. त्याचबरोबर नवरात्रीच्या सातव्या दिवशी आपल्याला कालरात्री मातेला गूळ आणि गुळापासून बनवलेल्या पदार्थाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. यामुळे रोगराईपासून मुक्ती मिळते आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण निर्माण होते. नवरात्रीच्या आठव्या दिवशी दुर्गेच्या महागौरी रूपाची पूजा केली जाते. महागौरी देवीला नारळाच्या पदार्थाचा नैवेद्य अर्पण करावा. या दिवशी महाअष्टमी पर्व असते, त्यामुळे देवीच्या आशीर्वादाने आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत असतात. शेवटच्या नवव्या दिवशी आपल्याला हलवा पुरी आणि खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. या देवीला घरात बसवलेले अन्नपदार्थ अत्यंत प्रिय असतात. ते अर्पण केल्यास घरात सदैव सुख शांतीचं वातावरण नांदतं. तर नवरात्रीच्या 9 दिवसांपैकी प्रत्येक दिवशी देवीला वेगवेगळ्या फुलांच्या माळा घालायची पद्धत आहे.
तर पहिली माळ ही काही ठिकाणी विड्याच्या पानांची घातली जाते, तर शेवंती आणि सोनचाफ्याच्या पिवळ्या फुलांची देखील घालतात. दुसरी माळ अनंत, मोगरा, चमेली किंवा तगर यांसारख्या पांढऱ्या फुलांची माळ घातली जाते. तिसरी माळ निळी फुले, गोकर्णीच्या किंवा कृष्णकमळाच्या फुलांची माळ घातली जाते. चौथी माळ केशरी अथवा भगवी फुले, अबोली, तेरडा, अशोक किंवा तिळाची फुलांची घातली जाते. पाचवी माळ ही बेल किंवा कुंकवाची वाहतात. सहावी माळ ही कर्दळीच्या फुलांची घालतात. त्याचबरोबर सातवी माळ झेंडू किंवा नारंगीच्या फुलांची घातली जाते. आठवी माळ ही तांबडी फुले, कमळ, जास्वंद, कणेर किंवा गुलाबाच्या फुलांची घातली जाते. आणि नववी ही आणि शेवटची माळ ही कुंकुमार्चनची घातली जाते, कुंकुमार्चन केले जाते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घटस्थापना कधी आहे, त्याची तारीख, घटस्थापनेचा शुभ मुहूर्त काय आहे, त्याबद्दलची संपूर्ण माहिती, त्याचे महत्त्व, कोणता मंत्र म्हणावा, त्याचबरोबर 9 दिवसात कोणत्या 9 माळा घातल्या जातात, देवीची 9 रूपे, 9 दिवसात कोणते 9 नैवेद्य दाखवावे याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला सांगितली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया तसाच एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.